नमस्कार. तर आज म्हण घेऊया, एकाला लागली चट, उठले 12 भट. अर्थ अगदी सोपा आहे. आपला मित्र किंवा नातेवाईक किंवा शेजारी पाजारी जे काय करतात तसं करायची माणसाची प्रवृत्ती असते. आता उदाहरण सांगते हां. आपल्या शेजाऱ्याच्या मुलाचं लग्न ठरलं तर घाईघाई ह्या बायका काय करतात, अगो बाई आपल्याही मुलाचं आता लग्न झालं पाहिजे. मग तिची मैत्रीण म्हणते माझ्याही मुलाचं आता लग्न करायचंय, तिची मैत्रीण म्हणते माझ्याही मुलाचं लग्न करायचंय. झालं, एकाला लागली चट, उठले 12 भट. एखाद्याच्या मुलांनी ह्या ह्या साईडला ॲडमिशन घेतली की लगेच तो म्हणतो नाही नाही माझ्याही मुलाला तिकडंच ॲडमिशन घेतली पाहिजे. ती म्हणते हो माझ्याही मुलाला तिकडेच ॲडमिशन घेतली पाहिजे. हे असं आपलं एकासारखं बघून दुसऱ्या जण पण तेच करतात. किंवा शेजाऱ्यांनी चांगला फ्रीज घेतला की लगेच ही म्हणते नाही नाही आपणही आपलं फ्रीज बदलूया हां, त्यांच्यासारखा फ्रीज घेऊया. किंवा ती तिसरी पण म्हणते आपणही असाच फ्रीज घेऊया. झालं, एकाचं बघून दुसऱ्यांनी तेच करायचं. एकाला लागली चट, उठले 12 भट. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.